आपलं जीवन पण किती वेगळं आहे ना. आपण कोणाचा चांगला विचार करत आहे, पण समोरच्याच्या मनामध्ये आपल्याविषयी भरपूर शत्रुत्व आहे. पण ते कसं ओळखावं? आता आपल्याला हे तर माहिती नाही की आपला शत्रू कोणता आहे, घरामध्ये आहे की बाहेर आहे. पण गुपित शत्रुत्व दूर करण्यासाठी आपण कोणता उपाय करायला पाहिजे? तर जसं मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे की जे आपले गुपित शत्रुत्व आहे त्यांच्यापासून सावध कसं राहायचं. कारण मी जेव्हा ही कुंडली बघते वगैरे तर खूप जण म्हणतात ते बाहेरच्यांपेक्षा जवळचेच माझ्यासोबत गद्दारी करतात, मी काय करायला पाहिजे काय नाही मला तर माहीत नाही. मी माझ्या ऑफिसमध्ये काम करत आहे, ऑफिसमध्ये सुद्धा काही जण माझ्या विरोधात असतात, माझं कोणतंही काम होत नाही, अचानक मला नजर लागणं, माझ्या घरामध्ये एकदम निगेटिव्हिटी येणं, चांगलं न होणं, है ना, होतं ना सडनली एकदम जसं आपलं खूप चांगलं चालू आहे आणि अचानक सगळं बंद पडलंय. मग आपण काय करायला पाहिजे आपलं शत्रुत्व दूर करण्यासाठी? ऑफिस असो, घर असो, कुठेही असतात. आणि मी नेहमी सांगत असते बाहेरच्यांपेक्षा जवळचेच तुम्हाला जडणारे असतात. मग आपल्याला आता काय करायचं आहे? आपल्याला लगातार दर रविवारी ज्यांना पण ही भीती आहे, लेडीज जेंट्स कोणीही, की ही भीती बा जे ताई तुम्ही बोलत आहे ती आमच्यासोबतच होत आहे, मग आम्ही काय करायला पाहिजे? आपले गुपित शत्रुत्व दूर करण्यासाठी रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, 6ला आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडी हळद आणि मीठ टाकायचं आहे. ते झाल्यानंतर सूर्य भगवानाला तांब्याच्या लोट्याने जल द्यायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज सकाळी उठून जल द्या. पूर्व दिशेकडे तांब्याचा लोटा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, एक लाल फूल टाकायचं आणि अक्षिदा ओम सूर्याय नमः. आणि काळजी घ्यायची हे पाणी झाडाला पडलं पाहिजे. आता सेकंड, आपण असं काय करायला पाहिजे की आपले शत्रुत्व पण दूर जातील, आपला सूर्यग्रह खूप मजबूत होणार. आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ असतो. दर रविवारी तुम्हाला सकाळी सूर्याला जल देण्याच्या नंतर देवघरात बसायचं, आसनावरती जी तुमची पूजा वगैरे आहे ते करायचं आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ तुम्हाला 3 वेळा करायचा आहे रविवारी. असं तुम्ही 5 रविवार करू शकता. या तुम्हाला चांगले रिझल्ट आले तर नेहमीच करा. कसं असतं, आपल्याला आपल्या स्वतःबद्दल माहीत नसतं ना की आपल्या पाठीमागे काय होत असतं. तसंच शत्रुत्व असतात, समोर गोड बोलतात पण मागे भरपूर काही करून जातात. जर कोणालाही वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत आहे तर आजच सुरू करा आणि अनुभव घ्या. श्री SwamiSamarth.